कदाचित ब्रीफिंगवाल्यांनी जरा नीट लक्षात ठेवा, कुठलेही आकडे देता त्यांना, नाहीतर परत चुकीचे आकडे त्यांना दिले ना तुमच्याकडेच बघतो आता. मी चुकीचं सांगणार नाही. त्यांनाच कोणाचा मेसेज आला ना त्याच शाण्याने चुकीचा दिलाय. काय काय जण स्वतःला इथं फार शाणी समजायला लागलेली. अध्यक्ष महोदय, विरोधी पक्ष नेते बोलत असताना मी कधी काही केलं का? आता अंतिम आठवडा प्रस्ताव आहे, जर या पद्धतीने वागले तर मी अंतिम आठवडा प्रस्तावला तर दादा उठवायला लावेल.
दादा, तुम्ही विरोधी पक्षनेते झाल्यावर तुम्हाला बोलू देतील, तुम्ही इकडे येऊन हा तुम्हाला बोलू देतील.
अध्यक्ष महोदय, GST मध्ये देखील आम्ही मोठी वाढ केलेली आहे, दरवर्षी मोठी वाढ होतीये.
असं आहे की व्हायची तयारी असेल. दादा, आम्ही तुम्हाला अडवत नाही आहोत.
22-23 मध्ये आमचं वस्तू व सेवा कर हे संकलनामध्ये 23-24 मध्ये 18.9% एवढी भरीव वाढ झाली. म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेनं यंदा GST 18.9% इथपर्यंत आपला वाढला. देशाच्या एकूण वस्तू सेवा कर संकलनामध्ये महाराष्ट्रात पहिल्या क्रमांकावर आहे अध्यक्ष महोदय. आणि मला एक गोष्ट सांगायची आहे, एप्रिल 2023 ते फेब्रुवारी 2024 मध्ये राज्याचा वाटा देश पातळीवरचा 15.82% म्हणजेच 2,92,003 कोटी रुपये होता. आज जवळपास 16% रक्कम ही केंद्राला जी जमा होती त्याचा हिस्सा 16% आपल्या राज्याचा आहे. आणि त्या
सन्मान्य उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्र्यांना GSTचा आपली निधी वाढला, त्याची रक्कम जादा येते आहे, केंद्राला जाते आहे, त्याचा वाटा आपले हे जरी कौतुकाचं वाटत असलं तर जनतेला GST कौतुकाचं वाटत नाही. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, GST अरे बोलता है,
तुम्हाला परवानगी दिली का?
अरे अध्यक्ष महोदय, संरक्षण द्या, संरक्षण द्या, असं कसं? अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय बोलू द्या आम्हाला.
हा, संपवा संपवा संपवा. हा, बोला ना, बोला बोला.
अध्यक्ष महोदय, परिस्थिती अशी का प्रत्येक गोष्टीमध्ये GST GST. अध्यक्ष महोदय, त्या GST ना जनतेचे हाल चाललेले आहेत. अध्यक्ष महोदय, एवढंच नाही अध्यक्ष महोदय, एखाद्या रेस्टॉरंटमध्ये 3 जण जेवले तर चौथा GST जेवला असं म्हणतात. कधी कधी असं म्हणतात का केंद्र सरकार चौथं जेवलं याच्यात, असं म्हटलं तर इतका GSTचा भार इतक्या मोठ्या प्रमाणावर आहे की जनतेला बिलकुल ही GST मान्य नाही. हे या निमित्तानं मला सांगा.
अध्यक्ष महोदय, सभागृहातल्या सगळ्या ज्येष्ठ माहितगार हुशार सन्मान्य सदस्यांनी महत्वाचा मुद्दा काढला. मला त्यांना एक आठवण करून द्यायची, GST one nation one tax हा जरी मोदी साहेबांच्या काळात आलेला असेल तरी पी चिदंबरम साहेब पंतप्रधान असतानाच हा प्रस्ताव आलेला होता.
ठीक आहे, आता राहू.
अध्यक्ष महोदय, याला काय अर्थ आहे?
आता या विषयावरती वाद घालण्यासारखा विषय आहे का? जीएसटीचा निर्णय केंद्राने घेतला, या सभागृहात चर्चा कशासाठी?
मी काय म्हणलं, विरोधी पक्ष नेते बोलत असताना मी कधी काही केलं का? आता अंतिम आठवडा प्रस्ताव आहे, जर ह्या पद्धतीनं वागले तर मी अंतिम आठवडा प्रस्तावला तर दादा उठवायला लावेल.
दादा, एक विरोधी पक्षनेत्यांचं ऐकून घेऊ.
अध्यक्ष,
दादा तुम्हाला आम्ही अडवत नाही आहोत. दादा, तुम्ही विरोधी पक्षनेते झाल्यावर तुम्हाला बोलू देतील, तुम्ही इकडे येऊन जा. हा, तुम्हाला बोलू देतील. असं आहे की व्हायची तयारी असेल तर दादा आम्ही तुम्हाला अडवत नाही आहोत, पण चुकीचंही रेकॉर्डवर येऊ नये. चिदंबरम साहेबांनी ज्या जीएसटीचा बिल आणला होता ते वेगळं बिल होतं, त्यात इतका मोठा बदल आहे की
त्यांनी जे लिमिट ठरवून दिलेलं आहे ते 25% जरी असलं तर ओरिसा सगळ्यात कमी कर्ज घेतलेलं राज्य आहे, कारण तिथं मायनिंग वगैरे जास्त असतं, त्यांचं 13.1% आहे, गुजरातचं 15.3% आहे आणि महाराष्ट्राचं 18.2% आहे. अध्यक्ष महोदय, त्याच्यानंतर कर्नाटकाचं 23%, तेलंगणा 23%, अशा काही यांच्या बाकीच्यांचे कर्ज, केरळ 36%, पश्चिम बंगाल 37%, हिमाचल प्रदेश 39%, पंजाब 46%, अरुणाचल प्रदेश 53%. काय अध्यक्ष महोदय, हे कसला सावळा गोंधळ चाललाय? आपलं स्वतःच ठेवायचं झाकू झाकू आणि दुसऱ्याचं बघायचं वाकू वाकू. काय चाललंय? जीएसटी मुळे लिकेजेस बंद झालेत. अध्यक्ष महोदय, ज्यांना गळती करायची होती त्यांच्याच पोटात दुखतंय की बाबा जीएसटीने असं झालं, जीएसटीने तसं झालं. काही नाही, वास्तविक तुम्ही जरी उत्पन्न काही कमवलं तर काही हिस्सा डेव्हलपमेंटच्या करता दिला पाहिजे ना. शेवटी टॅक्स मिळाला तर फ्लायओव्हर होतील, तर कोस्टल रोड होतील, तर रेल्वे होतील, तर वंदे भारत रेल्वे सुरू होईल, तर वेगवेगळ्या प्रकारच्या डेव्हलपमेंट होईल. याचा विचार कसा करत नाही? विरोधी पक्ष नेत्यांनी ही दुरुस्ती करून घ्यावी, म्हणजेच महाराष्ट्राचं नेमकं उद्दिष्ट काय ते त्यांच्या लक्षात येईल. कदाचित ब्रीफिंगवाल्यांनी जरा नीट लक्षात ठेवा, कुठलेही आकडे देता त्यांना, नाहीतर परत चुकीचे आकडे त्यांना दिले ना तुमच्याकडेच बघतो आता.
तुम्हाला चुकीचे जे काही आकडे तुमच्याकडे दिले गेले असतील, 10% वाढ ही खरं तर 10% वाढ कशी म्हणू शकतो आपण? तुम्हाला माहित आहे 10% वाढ ही आपण महागाई निर्देशांकाचे 5% असतात. आता हे काय ब्रीफिंगचा विषय, जी प्रत्यक्ष वाढ आहे ती 5% आहे, मग तुम्हाला 10% दिली, तिकडे जरा डोळे काढून बघा, त्यांच्यावरही कारवाईचं सांगा. म्हणजे हे माझी हरकत एवढीच आहे दादांना की चुकीचं नाही, आम्ही खात्री करून दादा, आम्ही खात्री करूनच घेतो.
कोणीही कुठेही डोळे मिचकू नका, बघू नका, कारण ह्या गॅलरी अदृश्य आहेत.
आम्हाला ब्रीफिंग जरी प्रत्येकालाच ब्रीफिंग लागते, पण खात्री करून घेतो, हे लक्षात घ्या.
आता काय झालंय अध्यक्ष महोदय, काय
आपण ज्यावेळेस आपण ग्रॉस स्टेट डोमेस्टिक प्रॉडक्टच्या संदर्भात बोललो होते GSDPच्या बाबतीत, त्यामध्ये 38,79,000 होतं आपलं उत्पन्न असं म्हटलं. जे अनालिसिस आपलं आहे बजेट अनालिसिस, त्यामध्ये the gross state domestic product of Maharashtra 23-24 at current prices the projected to be 38,79,000 crores amounting to growth of 10 over percent 22-23 असं म्हटलंय. हे 42 लाख कसे झाले कळायला तयार नाही. आपल्या अनालिसिसमध्ये असं म्हटलेलं आहे की हे सगळं उत्पन्न या वर्षाचं 38,79,000 आहे.
थांबा थांबा,
असं असताना आपण ती जी ग्रोथ दाखवली ती ग्रोथ दाखवूनच 38 लाख आहे, ती ग्रोथ दाखवून 38 लाख झालेलं आहे. आपण त्याच्यावर 42 केलं गेलं. मला असं वाटतं, शंका आहे माझ्या मनामध्ये की ते चुकीचं सांगितलं गेलं.
अध्यक्ष महोदय, माझ्याकडे छापिले, मी चुकीचं सांगणार नाही. त्यांनाच कोणाचा मेसेज आला ना, त्याच शाण्याने चुकीचा दिलाय. काय काय जण स्वतःला इथं फार शाणी समजायला लागलेली. हा अध्यक्ष, एक मिनिट, काही काही जण म्हणली.
नाही नाही, बसा, बसून घ्या. नाही, आता बस, आता तुम्ही भाषण त्यांचा रिप्लाय चालू घेऊया.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मी
नाही नाही, आता नाव नाही घेतलंय त्यांनी तुमचं. अहो, तुमचं नाव कुठे घेतलंय?
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, इथं विधानसभेच्या अध्यक्षावर हेतुआरोप केलेला चालतो.
नाही नाही, रिप्लाय चालू ठेवूया आपण.
विधानसभेचा अध्यक्ष महत्वाचा आहे का सदस्य महत्वाचा आहे?
नाव नाही घेतलं असं रिप्लाय.